और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी कल्याणमध्ये ओबीसी बांधव कल्याण तालुका यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयाबाहेर साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. यावेळी ओबीसी समाजाचे विश्वनाथ जाधव, चंद्रकांत ठाणकर, सुंदर डांगे, डॉक्टर सुदेश कापरे, भाऊसाहेब पितांबरे, प्रशांत माळी, शनी अंबारे, शत्रुघ्न भोईर, गणेश पाटील आदींसह इतर अनेक ओबीसी बांधव या साखळी उपोषणात सहभागी झालेत. मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. महाराष्ट्र शासनाचा मंगळवार दिनांक 2/9/2025 रोजीचा मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय क्रमांक CBC 2025 प्रभाग क्रमांक 129 मावक ताबडतोब रद्द करण्यात यावा. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमात 100% शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. गुणवंत मुला-मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी देण्यात येणारी शिष्यवृत्ती 75 विद्यार्थ्यांची संख्या वाढवून 200 विद्यार्थी करण्यात यावी. या व इतर 13 मागण्या मान्य करण्यासाठी साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. कल्याण शहरातही उपोषणकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणा देत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरकारच्या नवीन जीआरमुळे आता ओबीसी समाज जागा झाला असून राज्यात सर्वत्र आंदोलन करतायत. नवीन जीआरमुळे मूळ ओबीसींच्या हक्कांवर गदा येईल. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र देणं आणि ओबीसीमधून सरसकट आरक्षण देणं थांबवावं, अन्यथा गणपतीच्या सणात मराठा समाजाने हैदोस घातला. मात्र आता या गणपतीनंतर नवरात्री येणार आहे. या नवरात्रीत ओबीसी समाजही रस्त्यावर उतरून हैदोस घालणार असा इशारा ओबीसी समाजाने सरकारला दिलाय.
परवा ज्या समाजाचा उपोषण चालू होतं मुंबईला आझाद मैदानामध्ये, तिथे सरकारने शब्दाचा खेळ करून <clears throat> ओबीसीना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्राचे ओबीसी हे जागे झाले आणि त्यांना कळलंय सरकार आपली कुठेतरी फसवणूक करते. त्याच्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे महाराष्ट्राचे यांच्या लक्षात आलं आहे. त्याच्यामुळे तहसीलदार कार्यालय, कलेक्टर ऑफिस या सर्व ठिकाणी ओबीसींचं उपोषण सुरू आहे. ओबीसींचं उपोषण याच्याकरता सुरू आहे, की ओबीसींच्या आरक्षणामधून ज्या समाजाची मागणी होती की आम्हाला ओबीसीमध्ये समाविष्ट करा, परंतु त्यांनी उघड अशी काही भाष्य केलं नाही, लिखाण केलं नाही. जे त्यांनी लिखाण केलं आहे ते गुप्त लिखाण आहे आणि फसवं आहे. त्याच्यामुळे आमचा ओबीसींचा सगळ्यांचा त्या गोष्टीला विरोध आहे. त्याच्यामुळे संपूर्ण ओबीसी हा जागा झालेला आहे. ज्या ज्या ओबीसीमधल्या जाती आहेत या जाती आता खडबडून जागा झाल्या आहेत आणि ज्यांना काही कायद्याचं कळत नव्हतं, ओबीसी आरक्षणाचं कळत नव्हतं, ते पण आता रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा जसे गणपतीचा सण गेला आहे तसं नवरात्र आता पुढे येतोय, तर गणपतीच्या सणामध्ये जो मराठा समाजाने हैदोस घातला आहे तर आता नवरात्रामध्ये ओबीसी हैदोस घालू शकतात असं सरकारला कळलंय आणि सरकारला हे कुठेतरी गोंगाट महाराष्ट्रामध्ये घालून घ्यायचं आहे.
तारखेला मुंबईच्या महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत मराठ्यांच्या जरांगे पाटलांनी एक उपोषण केलं, एक आंदोलन केलं ना त्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारने त्यांना मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचं ठरवलं. तशा प्रकारचा शासन निर्णय 2 तारखेला काढला. पण मला पुढे जाऊन म्हणावं लागेल की हा आरक्षण देताना जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ केली, नंतर त्यांनी शब्द फिरवले. आमच्या गावाकडची भाषा आहे, तसं नाही आहे. त्यांनी शिवी घातली. जर सरकार शिव्या दिल्यानंतर जर आरक्षण देणार असेल तर ते आमचं जे आहे ते टिकलं पाहिजे, ते राहिलं पाहिजे. त्यासाठी आम्हाला आमची संस्कृती माहिती आहे, आम्ही संस्कृती सोडणार नाही, आम्ही अपशब्द वापरणार नाही. पण सरकारने एक लक्षात घ्यावं की 2 तारखेच्या निघालेल्या शासन निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले ओबीसी जनता संतप्त झालेली आहे. आणि म्हणूनच आम्ही या आजच्या तारखेला 4 तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी साखळी उपोषणं चालू आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही कल्याणमध्ये देखील बसलो आहोत. मी माझ्या निवेदनामध्येच म्हटलेलं आहे की हा 2 तारखेचा GR शासनाने रद्द करावा. काही मुदतीत जर तो रद्द केला नाही तर निश्चितपणाने सबंध ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की 31ला ब्रिटिश काळाच्या पूर्वी जनगणना झाली, ती जातनिहाय झाली. त्यानंतरच्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या आलेल्या सरकारांनी जातनिहाय जनगणना केली नाही. आमच्या हा निवेदनामध्ये पहिलीच मागणी अशी आहे, दुसरी मागणी अशी आहे की येत्या 2027ला होणारी जनगणना ही जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, तरच आम्हाला कळेल की आम्ही नक्की किती आहोत. 1831ला ब्रिटिशांनी आम्हाला सांगितलं तुम्ही 52% आहात, पण इतक्या दिवसानंतर 100% आमची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही 52%पेक्षा जास्ती आहोत. हे जर आम्हाला बघायचं असेल, तपासायचं असेल तर सरकारला शिरगणती करावी लागेल. ती करताना जातनिहाय करावी लागेल. सरकार घाबरत आहे.
सरकार का घाबरत आहे? तर ही ज्या 52%ची 65% जर ओबीसी लोकसंख्या झाली त्या राज्यावर आणि केंद्रावर हे ओबीसींचंच राज्य असेल, त्या भीतीपोटी सरकार ते करत नाही. पण 2027च्या जनगणनेला सरकारने जर जातनिहाय कॉलम जनगणना करणाऱ्या प्रगणाकडे दिला नाही तर ती जनगणना आम्ही कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. म्हणून सरकारने हे लक्षात घ्यावं आणि ही जनगणना त्यांनी या ठिकाणी जातनिहाय करावी. आमच्या जवळजवळ 18 मागण्या आहेत या संदर्भामध्ये, ओबीसीच्या संदर्भामध्ये. मग त्यामध्ये SC, ST, OBC या सर्व जाती घटकाच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती आल्या, वसतिगृह आला, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. त्याचं निवेदन आम्ही राज्यपालांसह तहसीलदारांपासून सर्वांना देणार आहोत. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.